गोरगरिबांच्या उन्नतीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची संकल्पबद्धता प्रेरणादायी: आमदार सुधीर मुनगंटीवार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अद्वितीय नेतृत्वामुळे भारताने आज जागतिक पातळीवर अभूतपूर्व प्रगती साधली आहे. आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक व वैज्ञानिक अशा सर्व क्षेत्रात नवे शिखर गाठत भारताने जगाचे लक्ष वेध वेधून घेतले आहे. गोरगरीब, शोषित, वंचित व दुर्बल घटकांच्या उन्नतीसाठी त्यांनी घेतलेली संकल्पबद्धता आणि अखंडित जनसेवा हीच प्रत्येक कार्यकर्त्यांसाठी प्रेरणास्थान ठरत असून त्यांच्या कार्यपद्धतीतून जनसेवेला नवे अधिष्ठान लाभले आहे, असे प्रतिपादन माजी मंत्री तथा आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केले. कामगार मनोरंजन सभागृह, ऊर्जानगर येथे चंद्रपूर तालुक्यातील भाजपा मंडळ कार्यकारिणीच्या सदस्यांसमवेत आयोजित बैठकीत ते बोलत होते. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष हरीश शर्मा, महामंत्री डॉक्टर मंगेश गुलवाडे, महामंत्री रामपाल सिंग, दलित आघाडीचे जिल्हाध्यक्ष गौतम निमगडे आदींची उपस्थिती होती. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त चंद्रपूर जिल्हा ग्रामीण भारतीय जनता पक्षाने सेवा पंधरवाड्याचा भव्य प्रारंभ केला. रक्तदान, स्वच्छता व सामाजिक उपक्रमांद्वारे कार्यकर्त्यांनी मोदीजींच्या सेवाभावाची प्रत्यक्ष अंमलबजावणी करत समाजकार्याचा नवा आदर्श घालून दिला. बल्लारपूर विधानसभा क्षेत्रातील दुर्गापूर ऊर्जानगर मंडलात आयोजित भव्य रक्तदान शिबिरात तब्बल दोनशे वीस रक्तदात्यांनी उत्साहपूर्वक सहभाग नोंदवत रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली.